आता मस्त उकळ आले बघा, एकच नंबर. आणि कोळंबी पण आपले रेडी झाले मस्त. आता आपण वरून कोथिंबीर ॲड करू. बघू शकता, घेतलं इथे वडापाव खायला.
धर घे.
अरे वा, आणि किमियाची खुशी बघा, किमियाची स्माईल.
कवरी मजा आली बघ मारू.
मित्र बघा, कुल्फी कसा बदाम आहे बघा, आणि अशी दाणेदार.
पिंक नाही आहे, मँगो आहे.
मँगो, मी बी मँगो, मँगो नाही, पिंक.
किमू
मला मँगो आले ना.
इकडे किमिया एन्जॉय करत.
आणि याच्यामध्ये
काय पाहिजे किमियाला? खा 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 इकडं. चला आपण गॅस बंद करू. आपली तवा कोळंबी फ्राय रेडी झाली मस्त. आता आपण कोथिंबीर टाकू वरून आणि थोडीशी मच्छीवर टाकू. दोन्ही डिश रेडी झालेत आपल्या. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आईना मस्त खाडीतली कोळंबी घालते, तर चला तुम्हाला recipe दाखवतो.
मला लागते ना आता. दे मोडून.
तर चला तुम्हाला साहित्य दाखवतो. इकडे बघा, खाडीतली कोळंबी आहे ताजी मस्तपैकी, बघू शकता. स्वच्छ साफ करून धुवून घेतले. वरून टाकायला कोथिंबीर, कैरी घेतले, त्याच्यानंतर टॅमॅटो, काकडा मिरची आणि आपला गावठी कढीपत्ता, गरम मसाला, हळद, खडा मीठ, धना पावडर, आपला घरचा आगरी मसाला, अद्रक लसूण पेस्ट आणि वांगा घेतले. त्याच्यात पिसावून टाकायला वांगा टाकलं की चांगलं लागतं. तो कापून पाण्यामध्ये ठेवले म्हणजे काळं नाही पडणार. एवढं मस्त साहित्य आहेत. आणि या बाटलीमध्ये तेल आहे. आता कढई ठेवले गॅसवर, आता आपण त्याच्यात तेल टाकू. सर्वात अगोदर आपण गॅस पेटवून घेऊ. चला आता आपण तेल टाकून घेऊ. आणि एक साईडला आपला कुकरमध्ये राईस होतं, त्याची पण शिटी व्हायला आता. चला तेल गरम झाले, आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. चला लगेच मिरची टाकू आपण.
तर चला आपण आता लसणाची पेस्ट टाकून घेऊ, अद्रक लसणाची. ती सुद्धा आता परतून घ्यायची, मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. चला आता आपण मसाले टाकून घेऊ. पहिले टाकू आपण हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, नंतर धना पावडर आणि आपला घरचा लाल तिखट आगरी मसाला मस्त मिक्स करून घेऊ. चला आता आपण टॅमॅटो टाकू, थोडं पाणी टाकू आपण. चला आता आपण वांगा टाकून घेऊ आणि मीठ टाकू. चला आपण आता एक वाफ देऊ वांग्यांना. ताट ठेवून ताटावर थोडा पाणी ठेवू आपण, थोडा पाणी टाकू आपण आणि गॅस बारीक करू आपण. पाच मिनटं वाफेवर शिजवू. चला आपण आता झाकण काढून बघूया वांगा शिजले की नाही. बघू शकता मस्त तर्री आले. वांगा शिजले की नाही बघू आपण आता. शिजले वांगा. आता आपण आता त्याच्यात कोळंबी ॲड करू आणि कच्ची कैरी ॲड करू. मस्त तोतापुरी आंबा आम्हाला जाम आवडतं. आणि त्याच्यामध्ये आपण ताटावरचा जो गरम पाणी होता ना तो ॲड करू. आणि आपण ना एक स्लरी बनवले तांदळाच्या पिठाची, रस्सा घट्ट होतो त्याच्याने, ती ॲड करू आपण आणि मस्त मिक्स करून घेऊ. आणि गॅस पण स्लो याच्यावर आपण शिजवला वांगा. आता आपण गॅस फास्ट केले. आता फक्त आपल्याला पाच मिनटं उकळी घ्यायचे की आपली कोळंबी रेडी होईल. आता आपण ताट झाकण देऊ वरती.
चला आपण आता ताट करून बघू. पाच मिनटं झालीत, बघू शकता मस्त उकळ आले बघा, एकच नंबर. आणि कोळंबी पण आपले रेडी झाले मस्त. आता आपण वरून कोथिंबीर ॲड करू. तर कोथिंबीर ॲड केला तर आपण गॅस बंद करू. अशा प्रकारे आपली कोळंबी रेडी झाले. कोळंबी वांगा रस्सा रेडी आपला मस्तपैकी लपलपीत. बघू शकता आईने मस्त घेतले आपल्याला आता ताट वाढायला. कलर बघा आपल्या कोड्याला मस्त एक नंबर मस्त
अर्णव तुला बी द्याव ग.
कोलबी बाबाने कशी रात्री कोलबी आणलेली.
कोळंबी रस्सा. त्याच्यात आपण इसावनला वांगा टाकले. कोळंबीमध्ये ना वांगा, भेंडा, डेट काय पण टाकल्यावर चांगला होतं, एक नंबर लागतं इसावन टाकल्यावर, मस्त मजा येते खायला. आज आपण वांगा टाकले, मस्त खाडीतली ताजी जिवंत कोळंबी.
ये जेवायला. त्याला पाणी बोलशील.
चला या जेवायला. बघू शकता आपला ताट रेडी आहे मस्त गरम गरम भात आणि कोळंबी. या मस्त जेवायला. चला फायनली माझं जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी. आणि इकडे बघू शकता आपला अर्णव महाराज. अर्णवचं जेवण काही होत नाही, त्याचा राहिले आणि त्याच्या मम्मीचा. <laughs> आरू, अर्णवचं जेवण कधी लेट असतं, त्याला कधी पण एक घंटा लागतं जेवायला. चला मस्त जेवण झालंय, आता थोडा एडिटिंगचं काम करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी जायचं आहे खोनीला, किमेला घ्यायला. तर चला तुम्हाला नंतर भेटतो. चला फायनली आलोय आता आपण खोनीला. खोनी कमानी नाक्यावर आहे आणि इकडं मस्त एक वडापाव घेतले, त्यांना खाऊ. इकडं बघा आईसा बसले रिक्षान, आई ना अर्णव किट्टू सन्ना मस्त येतं वडापाव.
हा मात जयेश माती घेतली लाल माती.
चला आता निघलोय आता मस्त घरी जायला नम्रतांच्या.
पप्पा पप्पा पप्पा, आईने ना लाल माती घेतली.
काय बाबू हो का? चला फायनली आलोय आपण खोनीला. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपला किट्टू शेट,
कपडे
इकडे अर्णव. किमोला बोलवता किमोला. बघू शकता आपली बाची किमया, बघू शकता घेतले इथे वडापाव खायला.
धर घे.
अरे वा. आणि किमियाची खुशी बघा, किमियाची स्माईल.
कवरी मजा आली बघ नारू.
पहिली बाईट घेतली तिने.
अरे मजा आहे के के मग मजा आली ग.
हे काय वडा वडा दिली का तिला?
धर नम्रता देस.
इकडे बघ, हे नाचत बघ आई.
घे.
नम्रता
किमियाला किती मजा
चटणी दे,
दे ना देस.
आले बघा, तुम्ही बघू शकता.
चटणी दे, चटणी.
किमू इकडे आपला मस्त असं गरमागरम वडा आणि चटणी
ही घे
हे बघ.
बाबा तिखट आहे माहित आहे तुला.
पाव. आणि इकडे मस्त वडापावचा मस्त मकई आहे, चटणी, सुकी चटणी, कांदा, मिरची.
चटणी.
आणि आपल्या किमू दीदीला मजा बघा किती आले.
दे इकडे भरून देता.
आई यांना देस या करून.
चटणी टाकून दे.
शी नको चटणी खाऊ.
किमू किमू
या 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 दे.
या दे.
ए किमू, या वडापाव खाते तू? वडापाव खाते? तिला आले जाम मजा. पहिली बाईट घेतली आहे किट्टूनी वडापावची.
नम्रता थंड बनवतस.
कसा आहे? कसा आहे किट्टू? मस्त का?
हा.
तुम्ही घ्या.
आता घेतलेला आहे अर्णवनी. अर्णव कसा आहे? मस्त आहे का? इकडं आपली दीदी पण खात.
की मुला तर
दीदी किमू कसा आहे वडापाव? कसा आहे? छान आहे. असा कर, मस्त मस्त. कसा आहे?
कशा लागतो हे दीदी, कशा लागतो?
असा कर. कशा लागतो दीदी वडापाव?
काय का तू तू कशा लागते?
कशा लागतं? मस्त मस्त. असं मस्त करून दाखव मला.
लागले वाटते.
बुकचर आता
हे कोण आहे? कोण आले? किमू, किमू कोण आले?
पहिले त्या पहिले
किमियाचा केंद्रावर लक्ष.
कोण आले?
तिचा इकडे लक्ष.
मामा.
मामा.
आणि हे कोण आहे? आई.
आई.
कोण आहे?
तिला आले मजा. चला तुम्हाला आता ना फेमस कुल्फीवाला दाखवतो.
आठ
इकडे बघा, कोणी गावातला फेमस कुल्फीवाला.
आठ दे आठ.
आणि <laughs> आणि यांची कुल्फी एकच नंबर लागतं, एकदम ओरिजिनल मावा.
अरे नहीं भाई, फेमस मत कर मग. हम गरीब आदमी फेमस हो गए तो.
बघू शकता आपण सुद्धा घेतले मस्त. इकडे बघा दाणेदार मस्त आहे की.
ए दिदू, कशा लागतो?
इकडे बघा आपली किमू सुद्धा खात. किमिया कशी लागत?
परफेक्ट. कशी कशी परफेक्ट घेऊन जाते बघ ना.
हा किमिया कशी लागत? हा दादानी दुसरी घेतली ना.
नाना.
कंघी करते करते कुल्फी ली.
अर्णव तुला नको ग.
अरे ऐसा मत करो. वो कंघी करते करते आई तो मेरी क्या गलती है गांव में? मैं बोला बाल लगाया तो बोलते नहीं.
भैया,
चला या कुल्फी खायला मस्त आहे की.
तिधर जाओ.
अरे जाते थांब ना.
भाभी लेकर गई थी ने
क्या?
ये साचा
हाँ.
आठ कुल्फी की नौ कुल्फी, छह सात कुल्फी लेकर गई थी.
ए अर्णव, घे तुला.
बघू शकता मस्त दाणेदार.
एक और दे. अर्णव, ही घे तुझी. तो घ्या अर्णव मागे तो घ्या. घ्या त्या बसा.
अशी आहे रे.
मा.
वो भी अच्छा है.
इकडे किमिया बघा.
एक दोन तीन चार.
किमियाने घेतले जोर.
तिला घे ना.
आणि इकडे आईने बघा, आईने दोन दोन,
ही अर्णवची
खाल्या.
एक अर्णवची.
अर्णव.
पहिले वडापाव खाले नंतर शिंगरा.
पहिले आम्ही वडापाव घालला, नंतर शिंगरा घालाय. ही गांध शिंगरांची.
ना आता कुल्फी.
आता यातले कुल्फी झोर बघू शकता.
दादा पहिलेच बोलत होता कुल्फीवाला येईल तर बरा होईल.
आता यातले कुल्फी झोर.
ते नशी बनवता.
त्याला घ्यायला सांग.
ए आरू इकडे ये. आई बोलत बघ, आई बोलत जा लवकर. आणि कुल्फी बघू शकता तुम्ही, दाणेदार मस्त इकडं, काजू बदाम बिदाम आहेत मस्त, एकच नंबर. खतरनाक कुल्फी आहे.
ए, ए, तुम्ही का
प्राइस प्राइस किती भाऊजी? फक्त दहा रुपये. एकच नंबर, जबरदस्त.
ए बाबा, सबको सबको नहीं बताना,
भैयाजी एक नंबर कुल्फी.
सबको नहीं बताना. मैं पंद्रह में
चल हे घे.
मित्र बघा कुल्फी कसा बदाम आहे बघा, आणि अशी दाणेदार.
पिंक नहीं है, मैंगो है.
मँगो, मी बी मँगो, मँगो नाही, पिंक.
किमू
मला मँगो आले ना.
इकडे किमिया एन्जॉय करत.
आणि याच्यामध्ये
काय पाहिजे किमियाला? खा खा खा.
खा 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 खा.
इकडे सगळं सर्व पोरं एन्जॉय करतात.
ए इकडे बघ कशी खायची.
<laughs>
चलो बाबू, जाओ, पैसा पैसा मिला, जाओ.
इकडे बघ. ए दिले पैसे जा.
अजून एक घेता ना.
हा मग कोणाला पाहिजे? हा भावाला दे. ए बघ कशी खायची. बघा बघून कशी परफेक्ट.
किमू खा.
ती मग हे बघ. संपली संपली.
आप किधर से हो?
अरे बरोबर.
फायनली मस्त मावा कुल्फी खाऊन झालेले, एकच नंबर.
हा.
बघू शकता इकडे किट्टू, किमया आणि अर्णवची बाकी आहे.
ती बघ कशी लागत, कशी लागते की मग की मग कशी
अर्णवचे.
यो
लागते?
किमिया बघा,
हे की मग
ती दे.
किमियाला किट्टूची दिसले.
किटवा.
त्याची म्हणतो बघ.
त्याची म्हणते बघ, ती स्वतःची मम्मीला दिली.
तुझी आहे ना दीदी.
ती
ते वापरलं बघ, तो बघ, ते वापरलं बाबा.
ती शी आई घे.
किमू ही घे, ही घे, मम्मीला घे. त्याला तीच पाहिजे, तिला तीच पाहिजे.
तो बघा हलकट. ही घे.
क.
इकडे तुम्ही बघू शकता आई कुल्फी भरवत अर्णवला. आणि ते दा कुल्फी बघा तुम्ही बघू शकता, ती दाणेदार आहे ना कुल्फी.
ते आवरण ना त्याला.
मावा आहे तो, मावा आणि बदामाचं काप. ती त्याला आवडत नाही, कसा खातो का तोंड बघा कसं केले. दुसरा बारीक पोर कसा आवडीन करणार, याचा तोंड बघ. इकडे आपल्या दीदीने कसं आवडीन खाला.
मी नाही बी.
पहिले निघलोय आपण आणि बघू शकता आपली किमिया, किमिया दीदी पण येते आपल्या सोबत.
येऊ घ्या.
आणि तिने मगाशी मस्त बास्केट घेऊन निघलेली. किमू चल, मामाची येते ना तू? किमू बघ, बघते बघ कशी.
चला फायनली घरी आलो आणि इकडे बघा आपल्यासोबत आलेले आहे आपली भाची किमया. दोघा मस्त कसे झोपले ना बघा, अर्णव आणि किमया. किमू कुठे आली किमू तू? मामाच्या आले ना?
बाबा बाबा झोपा आले.
किमू कुठे आले तू?
ही काय आई उठली.
मामाच्या आले ना?
आई उठली नाही की मग उठली?
किमू उठली, किमू आई नाही.
आई अक्की उठली.
हा उठली की मी माझी उठली.
आई उठली.
किमू
निनी केलती.
चला आता आपल्याला मस्त कोलंबी आणि काला मासा फ्राय करायचा आहे, तो तुम्हाला दाखवतो. बघू शकता दुपारी आपण रस्सा केलता. हे कोलंबी आणि इकडे काला मासा आणि इकडे काकडा मिरची लसूण ठेसून घेतले, कढीपत्ता, कैरी आहे आणि इकडे मीठ, हळद, धना पावडर, गरम मसाला, आपला घरचा लाल तिखट, आगळ आणि वरून टाकायला कोथिंबीर. तर चला आता आपण recipe सुरुवात करूया. चला आता आपण कोलंबी आणि काला मासा फ्राय करायला घेतले, तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे आपली कोलंबी आणि काला मासाच्या बोट्या मस्त. इकडे काकडा मिरची लसूण ठेचून घेतले आणि कढीपत्ता गावठी आपला, कैरी आहे. या साईडला मीठ, हळद, धना पावडर, गरम मसाला, आपला घरचा आगरी मसाला, आगळ, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर मस्त. हो मसाले टाकून घेऊ. पहिले पेस्ट टाकू,
काय गेला त्याचे चावला, काय चावला त्याचे.
नंतर लाल मसाला आपला घरचा,
बुवा ये
त्याच्यानंतर हळद,
करते ना.
नंतर गरम मसाला टाकू,
बाबा बाबा हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
धना पावडर, मीठ आणि आगळ टाकू आणि थोडा पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ. चला मसाला कालवून झाले, आता आपण बोटेने एक एक लावून घेऊ. चला सर्व बोट्यांना मस्तपैकी मसाला लावून झाले. आता आपण कोळंबी ॲड करू, कोळंबीला सुद्धा लावून घेऊ. चला आता आपण गॅस पेटवून घेऊ. तवा ठेवला, आता आपण त्याच्यात तेल टाकू मस्त.
आपण कढीपत्ता टाकू,
मामाची जेवता. हा
त्याच्यानंतर लसूण टाकू,
बघ कसा कांदा आला,
नंतर मिरची.
कांदा आला, बघ चालला बघ. हो काय त्याच्या आला पकडली होता बघ.
चला आता आपण मच्छी टाकू तेलामध्ये. मच्छी तव्यावर सोडून घेऊ आता.
भारी केला. मामा आहे का तुमच्या घरी?
बघू शकता मच्छी आपण पॅनमध्ये मस्त तेलामध्ये सोडले आणि गॅस बारीक केले.
कोणाचाच जेवले.
पण मच्छीसोबत ना वांगी पण फ्राय करतो. फ्राय केलेली वांगी ना एक नंबर एकच नंबर लागतात मच्छीतले. त्याचा थोडा फ्लेवर येतो मस्तपैकी. बघू शकता मस्त आता आपण बोट्या एक साईड फ्राय झाल्यात, आपण पलटी करू आता. वांगी व्हायला थोडा वेळ लागेल कारण की वांगी आता आपण आताच टाकलेत. आणि तुम्ही कधी ना कोणतीही मच्छी झाली खाडीतली मच्छी फ्राय करायची असेल ना तेव्हा वांगा असा फ्राय करून बघा, नक्कीच बघा, एकच नंबर लागतं. पण अलग नका टाकू बघा, असा मच्छीसोबतच फ्राय करा त्याच मसाल्यात, तेव्हा तो फ्लेवरफुल एकदम फ्लेवरफुल लागतं, फ्लेवरफुल एकच नंबर. बघू शकता आपली मच्छी आणि वांग फ्राय करून झालेत. आपण आता काढून घेऊ मस्तपैकी. मस्त फ्लेवर सुटले, एक नंबर सुगंध येईल. चला आता आपण ताटान काढून घेऊ सर्व.
बघू शकता आपली मच्छी ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण तव्यामध्ये परत तेल टाकू कोळंबी फ्राय करायला. चला आपण आता कोळंबी टाकू. चला तवा तव्यामध्ये मस्त कोळंबी टाकून झालेली आहे. आता आंब्याच्या फोडी होत्या त्या पण त्याच मसाल्याने मिक्स करून वरून टाकायच्या, मस्त त्या पण बाहेर लागतं ना. आता कोळंबी शिजायला जास्त वेळ लागणार नाही, पाच मिनिटात आपली तवा कोळंबी रेडी होईल मस्त फ्राय. आताचा कलर बघा आणि फ्राय झाल्यावर कलर बघा. चला कोळंबी आता आपण पलटी करू. चला आपण गॅस बंद करू. आपली तवा कोळंबी फ्राय रेडी झाली मस्त. आता आपण कोथिंबीर टाकू वरून आणि थोडीशी मच्छीवर टाकू. दोन्ही डिश रेडी झालेत आपल्या. फायनल आपण जेवायला बसलोय. इकडे बघा आई सर्वांना ताटा वाढतं मस्त पैकी, बघू शकता. आणि या साईडला आपली किमिया आणि अर्णव,
आणि
इकडे आहे आपला जीत.
मला नको जाऊ.
मस्त आहे की आपण जेवू. चला या जेवायला मस्त पैकी. बघू शकता आपला ताट रेडी आहे मस्त. काल माशाची बोटी, कोलंबी, वांगा, बॉईल अंडा मस्त मसाला टाकून
जे किट्टू किट्टू जे मामाला दे.
ना
आणि गावठीचा अंडा फ्राय मस्त, आणि आपला सॅलेड, कांदा, कैरी, टॅमॅटो, भाकर मस्त या जेवायला. इकडे जी चटणी जेवायला चालू केला. इकडे आपला अर्णव आणि किट किमू.
तुला पाहिजे तांबोटा
किमूला का टांबोटा पाहिजे का?
हो.
मा टांबोटा जाम पडतं तिला.
मी गावचा ना नाही घर
नाही ती हातानच मांगल.
हे मला बाद झाल्या काही
टकला
भाऊ आंबा दे रे मला.
नको पाहिजे.
आंबा नाही नको.
हा पूजेचे तिला देस तू देस
आंबा दे आंबा.
चल ती.
हाय
सर्व नको रे.
तिला ती बंद
हाय
बघू शकता दीदी बघा जीत मामाला बाय करायला निघले बाहेर,
करायला जा.
हाय किमू बघ
बघू शकता. किमिया किमू बाय कर मामाला, मामाला बाय कर.
बाय कर बाय बाय पपी द्या.
बस. अरे पाच.
ए मामा चालले बघ, मामा मामा चालले. मामाला बाय कर, मामाला बाय कर दीदी, दीदी मामाला बाय कर, बाय कर मामाला, बाय. तर चला फायनली ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.